आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत जनजागृती रॅली. उद्या मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसहा वाजता सेलू पोलीस ठाण्याच्या वतीने अंमली पदार्थ विरोधात सेलू शहरात जनजागृती रॅली काढण्यात येणार आहे. रॅलीमध्ये परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तसेच सेलू शहरातील विद्यार्थी व इतर मान्यवर उपस्थित राहणार आहे. सदर रॅलीची सुरुवात सेलू शहरातील अण्णाभाऊ साठे पुतळापासून सकाळी साडेसहा वाजता होऊन मार्गे अण्णाभाऊ साठे पुतळा, पाथरी नाका, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, जवळेकर चौक, आठवडी बाजार, क्रांती चौक, बाबासाहेब मंदिर, नूतन महाविद्यालय, रेस्ट हाऊस, पाथरी नाका ते अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळ रॅलीचा समारोप होणार असल्याची माहिती सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या वतीने देण्यात आली आहे. जिंतूर शहरात कुरेशी समाजाच्या दोन गटात हाणामारीत सात जण गंभीर जखमी. जिंतूर शहरातील साठेनगर परिसरात चोवीस ऑगस्ट रविवार रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास कुरेशी समाजाच्या दोन गटामध्ये सुरू झालेल्या किरकोळ वाद काही क्षणातच चांगला पेटला. शाब्दिक चकमकीचे रूपांतर लाठीकाठी व लोखंडी रॉडच्या मदतीने झालेल्या तुंबड हाणामारीत या धुमशकरीत सात जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने परभणी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. जखमी झालेल्यामध्ये इलाही तय्यब कुरेशी, अशफाक मुसा कुरेशी, बशीर करीम कुरेशी, रतन आशाजी कुरेशी, अनवर तय्यब कुरेशी, शेख ईसा करीम कुरेशी, फिरोज मुसा कुरेशी. सर्व जखमींना प्राथमिक उपचारासाठी जिंतूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र प्रकृती गंभीर असल्याने सर्व जखमींना पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच रुग्णालय परिसरात नागरिकांची मोठी गर्दी उसळली. वाढता तणाव लक्षात घेऊन जिंतूर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत बंदोबस्त उभा केला. यामुळे संभाव्य मोठा अनर्थ टळला. चाळीस लाखांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात धर्मापुरी ग्रामस्थांचे रास्ता रोको आंदोलन. धर्मापुरी फाटा ते धर्मापुरी या रस्ते कामाकरिता परभणी जिल्हा नियोजन समितीने दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात तीस चौपन्न या योजनेतून मंजूर केलेल्या व संबंधित अभियंतासह ठेकेदारांच्या भ्रष्ट साखळीने कामाविना हडप केलेल्या चाळीस लाख रुपयांचा अपहाराच्या प्रकरणात संबंधित विरोधात कठोर कारवाई व्हावी व या रस्त्याचे काम जिल्हा परिषद बांधकाम विभागाने तातडीने सुरू करावे या मागणीसाठी धर्मापुरीच्या संतप्त ग्रामस्थांनी आज दिनांक पंचवीस ऑगस्ट सोमवार रोजी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. रास्ता रोको आंदोलनात संतोष देशमुख, धर्मापुरीचे सरपंच दीक्षा नवनाथ पैठणे, उपसरपंच तान्हाजी भाऊराव कदम यांच्यासह बाबासाहेब बेटकर, देवराव बेटकर, ऋषिकेश बेटकर, रमेश कदम, रवींद्र डोंगरे, गोविंद कदम, सुरेश कदम, गोपाळ कदम, परसराम कदम, बाळासाहेब देशमुख, बाजीराव रेंगे, सुभाष जाधव यांच्यासह शेकडो ग्रामस्थांनी सहभाग घेतला. जोपर्यंत या प्रकरणात संबंधिताविरोधात कठोर कारवाई होणार नाही तोपर्यंत धर्मापुरीकर या प्रकरणाचा पाठपुरावा करतील असा इशारा या संतप्त ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासनास निवेदनद्वारे दिला आहे. मोरेगाव आरोग्य उपकेंद्रात सुविधा देण्याची ग्रामस्थांची मागणी. सेलू तालुक्यातील मोरेगाव गावातील आरोग्य उपकेंद्र नियमित सुरू ठेवणे, औषध गोळ्यासह डॉक्टरसह इतर कर्मचारी उपलब्ध करून देण्याची मागणी गावातील तरुणांनी आरोग्य अधिकारी यांच्याकडे निवेदनद्वारा केली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने जलजन्य आजाराचा प्रसार होत दूषित पाण्यामुळे डासांची संख्या वाढली असून मोरेगाव गावातील नागरिक डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया या आजारापासून बाधित होण्याचा धोका वाढत आहे. दूषित पाण्यामुळे कॉलरा, टायफॉईड आणि अतिसार यासारख्या आजारांचा धोका वाढत आहे. तसेच सर्दी, हिवताप, खोकला वाढत आहे. गावात शासनाने सर्व सुविधायुक्त पंच्याहत्तर लाख रुपये खर्च करून प्राथमिक आरोग्य उपकेंद्र उभारले आहे, ज्याचा फायदा मोरेगावसह आजूबाजूच्या खेड्यांना होतो. तेथे गोरगरीब नागरिक उपचार घेऊ शकतो, परंतु दुर्दैवाची बाब म्हणजे ते सतत बंद असते आणि तेथे कर्मचारी नियमित येत नाही. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या संदर्भात गावच्या तरुणांनी पुढाकार घेत आरोग्य अधिकारी यांना आज दिनांक पंचवीस ऑगस्ट सोमवार रोजी निवेदन दिले. दिलेल्या निवेदनावर पवन मगर, रामा शिंबरे, दिनकर मगर, तुकाराम नाटकर, जगदीश नाटकर, विशाल सोनवणे, महेश चट्टे, दत्ता मगर, गजानन नाटकर यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
शिवलिंग बोधने यांच्यावर केलेल्या कारवाई विरोधात आंदोलन. बच्चूभाऊ कडू. परभणी तालुक्यातील शिंगणापूर गावातील अवैध दारू विक्रीच्या विरोधात तक्रार केल्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांच्यावर परभणी पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली. ही अत्यंत निंदनीय बाब आहे. पोलीस अवैध दारू विक्री करणाऱ्याला पाठीशी घालून आंदोलन करणाऱ्यावर कारवाई करणे चूक असून ही पोलिसांची दडपशाही आहे. पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणात लक्ष घालावे, अन्यथा या दडपशाही विरोधात होणाऱ्या संभाव्य आंदोलनात सामोरे जावे, अशी आक्रमक भूमिका प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी घेतली आहे.
परभणी जिल्ह्यातील सिंगणापूर या गावच्या तालुक्यातील दारूबंदीसाठी महिलांनी पुढाकार घेतला. वारंवार पोलीस अधीक्षकांना भेटले, ठाणेदारांना भेटले, परंतु कुठलाही मार्ग निघाला नाही. अखेर त्याच्या विरोधात आंदोलन केलं आणि आंदोलन केलं म्हणून आमचे जिल्हा प्रमुख बोधने साहेबांवर दाखल केलं. हा अत्यंत निंदनीय गोष्ट आहे आणि अशा प्रकारची जर दडपशाही पोलिसांची चालू असेल आणि दारू विक्रेत्याकडून जर हा सहभाग घेतला जात असेल तर त्याला आम्ही उरून पुरल्याशिवाय राहणार नाही. बोधनेच्या बाजूने आम्ही पूर्णपणे उभं राहू. वेळ आलं तर तिथल्या आंदोलनात सुद्धा उतरू. पोलीस अधीक्षकांनी अधीक्षकांनी याच्यावर तातडीनं लक्ष घालावे, नाहीतर आंदोलनासाठी समोर राहावे.
जिंतूर शहरात ईद ए मिलादुन्नबी निमित्त महारक्तदान शिबिर. इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे मुस्लिम समाजाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी एकोणतीस ऑगस्ट शुक्रवार रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून रक्तदान शिबिराला सुरुवात होणार आहे. गेल्या वर्षी मुस्लिम समाजाच्या रक्तदात्यांनी रेकॉर्ड ब्रेक रक्तदान केले होते. गेल्या वर्षी एक हजार चारशे सदुसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करून एक रेकॉर्ड स्थापित केला आहे. मराठवाड्याच्या सर्वात मोठं रक्तदान शिबिर जिंतूरात झाले होते. त्याचीच पुनरावृत्ती म्हणून यावर्षी त्याहून अधिक म्हणजे दोन हजार रक्तदात्यांनी रक्तदान करून घेण्याचा संकल्प आहे. या रक्तसंकलनाकरिता परभणी, नांदेडहून दोन रक्तपेढ्यांना नियंत्रित करण्यात आले आहे. रक्तदान शिबिर जामा मस्जिद परिसरातील मैदानात ठेवण्यात आले आहे. रक्तदान शिबिरांची जय्यत तयारी करण्यासाठी विविध कमिट्या बनविण्यात आले आहे. हे रक्तदान शिबिर हा ना भविष्य ना भूतो असा करण्यासाठी मुस्लिम समाजाचे युवा वर्ग मेहनत घेत आहे.
आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शेकडो कार्यकर्त्यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. आमदार बाबाजानी दुर्राणी यांचे समर्थक असलेले सय्यद यासीन व शेख सोहेल यांच्या पुढाकाराने तसेच शेख रशीद वाहेद खान पठाण यांच्या सहकार्याने ग्रामीण भागातील अनेक ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी सेलू कॉर्नर ते गार्डन हाऊसपर्यंत मोठ्या थाटामाटात रॅलीचे रूपाने आगमन होताच आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी रॅलीचे स्वागत केले. उत्साहपूर्ण व आनंदमय वातावरणात झालेल्या या प्रवेशाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक शेख खुर्शीद यांनी केले. कार्यक्रमाला सतीश गायकवाड, अजय थोरे, नितीन इंगळे, दिनेश गोरे, नियाजू डांगे, शेख मुस्तफा टेलर या मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमाला विविध भागातील हजारो कार्यकर्ते, समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थी बालक हाच देशाचा राष्ट्रचालक होऊ शकतो. चंद्रकांत केंद्रे. आजच्या काळात विद्यार्थी व विद्यार्थिनींनी चांगले व दर्जेदार शिक्षण घेण्याची गरज असल्याने आजचा बालक उद्याचा राष्ट्रचालक होऊ शकतो, असे प्रतिपादन कोतवाली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत केंद्रे यांनी केले. ते जमजम कॉलनी येथील मोहम्मदिया उर्दू प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना आज दिनांक पंचवीस ऑगस्ट सोमवार रोजी शालेय साहित्य वाटप कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेख शफी हे होते. व्यासपीठावर बीट जमादार मोहम्मद गौस, पत्रकार सलीमभाई इनामदार, पोलीस कर्मचारी सम्राट कोरडे, मुख्याध्यापक मोहम्मद जावेद, सकीना बाजी यांची उपस्थिती होती. संविधान आणि लोकशाही वाचविण्यासाठी जनता रस्त्यावर उतरेल. संविधान आणि लोकशाही मूल्य जोपासण्यासाठी, पारदर्शकता निवडणूक प्रक्रियेच्या अधिकारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने गंगाखेड शहरात धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेससह अनेक समविचारी पक्ष व संघटनाचे कार्यकर्ते व प्रतिनिधी यांनी सहभाग घेतला. लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी सात ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक मतदार यादीतील अनियमितता उघडकीस आणली आहे. त्यांची पाच प्रकारे मतचोरी झाल्याचा आरोप केलेला आहे. एक, बोगस मतदान नोंदणी. दोन, मतदारांचे चुकीचे पत्ते, एकाच पत्त्यावर अनेक मतदार, चुकीचे किंवा वाहन लहान फोटो, नवीन मतदारासाठी भरला जाणाऱ्या फॉर्म सहाचा दुरुपयोग. या प्रश्नावर निवडणूक आयोगाने दिलेली उत्तरे असमाधानकारक आहेत. निवडणूक आयोगाने वेबसाईट बंद करून संशयात अधिक भर पाडली आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये एकशे शेहेचाळीस लोकसभा व राज्यसभा सदस्य निलंबित करून मुख्य निवडणूक आयुक्त व निवडणूक आयुक्त बिलाचे कायद्यात रूपांतरित करण्यात आले, ज्यामुळे निवडणूक आयुक्त नियुक्ती समिती गठीत करण्यात आली. या समितीवर प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळातील कॅबिनेट सदस्य आणि विरोधी पक्षनेता अशी रचना करण्यात आली. मुळात प्रधानमंत्री यांनी मांडलेले मत हे मंत्रिमंडळाचे मत असते, त्यामुळे समितीत मंत्रिमंडळ सदस्यांची आवश्यकता दिसत नाही.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.